श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय-23, सोन्याची वीट, मच्छिंद्राची कथा. गोरक्ष, मच्छिंद्र, मीननाथ हे पुढे दक्षिणेकडे गेले. वाटेत घोर अरण्य लागले. मच्छिंद्र म्हणाला, या अरण्यात शिरण्याची सुद्धा भीती वाटते. गोरक्षाने त्याला आश्वासन दिले, पण त्याच्या मनात आले, आपल्या गुरुला भय का वाटते? काहीतरी धन ज्याच्याजवळ असणार, नाहीतर सिद्ध पुरुषाला भीती छे. पुढे काय झाले? मच्छिंद्राने मीननाथाला गोरक्षाजवळ दिले, आपली झोलीही सांभाळायला दिली आणि तो दुसऱ्या वाटेने जातो व सरोवरापाशी येतो असे म्हणून गेला. गोरक्षाने झोलीत पाहिले तो सोन्याची वीट. हे भयाचे कारण. त्याने ती वीट गवतात फेकून दिली. तेवढ्याच वजनाचा दगड झोलीत ठेवला. तेवढ्याच वजनाचा व आकाराचा दगड झोलीत ठेवला. नंतर मीननाथाला घेऊन तो सरोवरापाशी पोहोचला. त्यावेळी दुसऱ्या वाटेने मच्छिंद्रही तिथे आला. त्याने झोली परत घेतली व चाचपून पाहिली. आत हात घालून पाहिले तो दगड. तेच भयाचे कारण ना, असे गोरक्षाने विचारले. अरे अनर्थ केलास, असे मच्छिंद्रनाथ म्हणाले. त्याने गोरक्षावर तोंडसुख घेतले. तेव्हा गोरक्षाने मंत्र म्हणून त्या जागच्या डोंगरावर भस्म फेकले. तेव्हा तो डोंगरच सोन्याचा झाला. मच्छिंद्राने गोरक्षाला म्हटले, तू खरा परीस आहेस. गोरक्षाने विचारले, ती वीट तुम्ही कशाला जवळ बाळगली होती? मच्छिंद्र म्हणाला, पुढे पुष्कळ साधूंना भोजन घालावे असा बेत होता. गोरक्ष म्हणाला, एवढेच ना, त्याची व्यवस्था मी करतो. असे म्हणून गोरक्षाने मंत्राने चित्रसेन गंधर्वाला बोलावले व म्हटले, सर्व गंधर्वांना पाठवून ऋषींना व देवतांना मच्छिंद्रनाथाच्या समीप उपस्थित राहून दिव्य भोजनाचा स्वीकार करण्यासाठी निमंत्रणे दे. चित्रसेनाने त्याप्रमाणे देव, ऋषी, सिद्ध, चारण, गंधर्व, कर्मदेवता आणि लोकपाल, दिक्पाल, ब्रह्मा, विष्णू, महेश यांसह सर्व देवांना बोलावले. रिद्धिसिद्धींनी उत्तम पदार्थ उत्पन्न केले आणि मच्छिंद्राने फार मोठा भोजन सोहळा केला. गोरक्षाला त्यावेळी गहिनीची आठवण झाली. मच्छिंद्राला विचारून त्याने त्याला बोलावून आणायचे ठरविले. मधु ब्राह्मणाच्या घरी गहिनीचा प्रतिपाल गंगाबाई करीत होती. सुलोचन गंधर्वाजवळ मधु ब्राह्मणासाठी एक पत्र मच्छिंद्राने दिले व त्याला गहिनीसह बोलावून घेतले. मधु विप्राने गहिनीची गोरक्ष मच्छिंद्र यांच्याशी ओळख करून दिली व गोरक्षानेच तुला माझ्या स्वाधीन केले असे सांगितले. गहिनीने सर्वांना वंदन केले. भगवान शंकराच्या दर्शनाचाही लाभ त्यावेळी गहिनीला झाला. शंकरांनी त्याच्या पाठीवर हात फिरवून म्हटले, करभाजन ऋषींनी या देहात अवतार घेतला आहे. त्याचा शिष्य म्हणून मी पुढे स्वतः अवतार घेऊन येईल. याला आत्ताच मजसमक्ष दीक्षा द्या. गोरक्षाने त्यावेळी शंकरासह अनेक देवतांच्या समक्ष गहिनीला कानमंत्र दिला. शंकराच्या समक्ष गहिनीचा एक वर्ष योगाभ्यास तेथेच घेण्याचे ठरले. मधुविप्र गहिनीला घेऊन परत गेला. एका वर्षाने गहिनीला त्याच्याकडे परत पाठवावे असे ठरले. नंतर गोरक्ष कुबेराला म्हणाला, हा डोंगर सोन्याचा झाला आहे. तो स्वर्गलोकी न्या आणि येथील सर्व लोकांना ओलवण करण्यासाठी पुरतील एवढे वस्त्रे भूषणे द्या. कुबेराने म्हटले, हा पर्वत येथेच असू दे, मी वस्त्रे भूषणे पुरवितो. हा पर्वत अदृश्य राहील. मग कुबेराने दिलेल्या वस्त्रभूषणांनी सर्वांचा सन्मान केला गेला व त्यांनी मच्छिंद्राचा निरोप घेतला. मीननाथाला घेऊन उपरिचर वसू सिंहलद्वीपात गेला व पद्मिनी अर्थात मैनाकिनी हिला भेटून त्याने मीननाथाला मातेजवळ दिले व मच्छिंद्रनाथही तुला लवकर भेटतील असे सांगितले. श्री शंकरास मच्छिंद्र, गहिनी, गोरक्ष गर्भाद्री पर्वतावर एक वर्ष राहिले. गहिनीचा योगाभ्यास झाल्यावर त्याला मधुविप्राकडे पाठविण्यात आले. गर्भाद्री पर्वत अदृश्य झाला. शंकर त्याच ठिकाणी गिरिदेवतेच्या रूपात राहिले. त्यांना म्हातारा देव म्हणून नाव पडले. वृद्धेश्वरच तो. पुष्कळ वर्षांनी मच्छिंद्रादी नाथांनी गर्भाद्रीच्या जवळच समाधी घेतली. फलश्रुती. या 23व्या अध्यायाच्या पठणाने घरातील सुवर्ण टिकून राहते. हरिओम दत्त.